आज जैन धर्मांच्या वतीनं महावीरांची एक मिरवणूक या ठिकाणी काढलेली आहे. साहेब, काय सांगाल एकूण या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल आपण?
हे जैन धर्माचं अत्यंत असं शुभ पर्व मानलं जातं याला. त्याला पर्युषण पर्व किंवा दशलक्षण पर्व असंही म्हणतात. तर दशलक्षण पर्व काय आहे की हे उत्तम क्षमा म्हणजे क्रोध जो आहे मनुष्याचा, हा क्रोध कमी करून त्यानं उत्तम क्षमा करायची. त्याच्यानंतर तो मान कशा आहे जो माणसाचा, मनुष्यगतीमध्ये मान कशा आहे हे खूप मोठा आहे. चार गती ज्या सांगितल्या त्याच्यामध्ये देवगतीमध्ये लोभ सांगितला, नरकगतीमध्ये क्रोध आणि मनुष्यगतीमध्ये मान आणि त्रियंच गती जी असते पशुची त्याच्यामध्ये मायाचारी असं सांगितलं. आणि म्हणून हा मान कमी करायचा आणि उत्तम मार्दव धर्म धारण करायचा आहे. तिसरी मायाचारी जी कमी करून उत्तम आर्जव धर्म म्हणतात, म्हणजे मनाची सरलता. आणि त्याच्यानंतर लोभ जो आहे, हा लोभ हा पापाचा बाप कोण आहे तर लोभ आहे. म्हणून लोभ कमी करून जीवनामध्ये उत्तम सत्य आलं पाहिजे. उत्तम मनुष्यांचं भूषण आभूषणचं आहे संयम. फक्त संयम मनुष्यगतीमध्ये मनुष्यालाच धारण करता येतो, दुसऱ्या कुठल्याही प्राण्याला धारण करता येत नाही. म्हणून उत्तम संयम धारण केला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे उत्तम तप केलं पाहिजे आणि दान मनुष्यगतीमध्येच दान करता येतं, दुसरा कुणीही दान करू शकत नाही. म्हणून त्याला उत्तम दान करता आलं पाहिजे, त्याला उत्तम त्याग करता आला पाहिजे. आणि अकिंचन्य हा नववा धर्म सांगितला जैन धर्मामध्ये. अकिंचन्य म्हणजे किंचितही माझं नसणे, फक्त माझा आत्माच हा माझ्याबरोबर येतो, दुसरं शरीर सोबत आपल्या येत नाही. म्हणून किंचितसुद्धा परिग्रह नसणे त्याला म्हणायचं अकिंचन्य धर्म, उत्तम अकिंचन्य.
तर
आणि त्याच्यामध्ये ब्रह्मचर्य शेवटचा हा दशधर्मापैकी, म्हणजे आत्म्यामध्ये आपल्या लीन व्हायचं त्याला ब्रह्मचर्य. असे हे दशधर्माचं स्वरूप आहे, त्याची सांगता आज या पालखीनं होत आहे.
अच्छा. नमस्कार. आपण पाहू शकतोय जैन धर्माच्या वतीनं आज या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आहे. विशेष म्हणजे संपूर्ण शहरभर ही पालखीची मिरवणूक त्यांनी काढली होती आणि आता मंगळवार पेठमध्ये ही पालखी पोहोचलेली आहे. आत्ताच ॲडव्होकेट घेवारे साहेबांनी आपल्याला या दिवसाचं महत्त्व या ठिकाणी त्यांनी सांगितलं की कशाप्रकारे हा दिवस का साजरा केला जातो, कारण जैन धर्माचे काही नियम आहेत, त्या नियमांतर्गत त्यांनी ज्या काही गोष्टी पाळलेल्या असतात त्याचा एक भाग म्हणून आजची पालखी आणि मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आपण बघू शकतोय संपूर्ण महिला आणि पुरुष यामध्ये विशेष म्हणजे सहभागी होऊन हा उत्सव साजरा करतात. सध्या आपण मंगळवार पेठमध्ये या पालखीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्या ठिकाणी खरं तर आपल्याला म्हटल्याप्रमाणे संपूर्ण शहरातून, केज शहरातून या पालखीची मिरवणूक काढून या ठिकाणी आता या ठिकाणी समारोपाकडे ते जात आहेत. प्रत्येक धर्म आपल्या काही परंपरा, आपले काही नियम जनकल्याणकारी, ज्याचा मानवी जीवनामध्ये उपयोग होतो अशा काही नियमाला धरून चालतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण बघू शकतोय या पालखीची मिरवणूक त्यांनी संपूर्ण शहरभरात काढलेली आहे आणि आता समारोप त्यांचा होत आहे.